श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, आजपासून पितृपक्ष चालू झालेला आहे. आज पहिले श्राद्ध आहे, म्हणजेच प्रतिपदा श्राद्ध आहे. एकवीस तारखेपर्यंत पितृपक्ष चालू आहे. एकवीस तारखेला सर्व पितृ अमावस्या आहे. आपल्या पूर्वजांचं केलेलं श्रद्धेने केलेलं स्मरण म्हणजेच श्राद्ध. या पितृपक्षामध्ये आपण श्राद्ध घालतो, म्हणजेच आपल्या पूर्वजांना पितरांना नैवेद्य पाणी करतो. या पंधरा दिवसामध्ये पितर हे पृथ्वीतलावर येतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात असं म्हटलं जातं. प्रत्येकाला आपल्या पितरांचे तिथी माहीतच असतील. गेले जे पूर्वज आपले गेलेले असतात म्हणजेच वारलेले असतात त्यांच्या तिथी माहीतच असतील. पण ज्यांना कुणाला जर तिथी माहीत नसतील तर ते सगळ्यांनी सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करायचं असतं, म्हणजेच त्या दिवशी पितरांना नैवेद्य पाणी करायचं असतं. या सगळ्या गोष्टी श्रद्धेने केले जातात, म्हणूनच याला श्राद्ध असं म्हटलं जातं. तसेच या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या कोणत्या सेवा केल्या पाहिजेत याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते. आपण देवपूजा करण्याच्या आधी देखील आपण पितरांचे स्मरण केले पाहिजे असं म्हणतात. दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तुती म्हटलं पाहिजे. पितृस्तुती हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तुम्ही या श्राद्धाच्या श्राद्धाच्या काळामध्ये या पंध पितृपंधरवड्यामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तुती रोज म्हणू शकता. त्यानंतर देवपूजा वगैरे केली तरी चालते. देवपू देवांच्याही आधी पितरांचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो असं म्हणतात. त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवायचा आहे आणि त्यानंतर आपण देवपूजा वगैरे करायची आहे. पितृस्तुती या पि पंधरवाड्यामध्ये तुम्ही नक्कीच वाचू शकता. त्याचसोबत आपल्याला जितकं शक्य होईल तितकं दानधर्म नक्की करावं. जर कोणी गोरगरीब असतील, कुठे रस्त्यावर वगैरे जर तुम्हाला कोणी भुकेला दिसला तर त्यांना तुम्ही जेवण नक्कीच नक्कीच जेवायला देऊ शकता किंवा त्यांना आपल्याला जसं जमेल तसं खाण्यासाठी देऊ शकता. या पितृपक्षामध्ये तुम्ही मंदिरामध्ये जाऊन दानधर्म करू शकता. कपडे, अन्न, सगळ्यात महत्त्वाचं दान, श्रेष्ठ दान हे अन्नदान आहे. त्यामुळे तुम्हाला जिथे शक्य होईल तिथे अन्नदान करू शकता. मंदिरामध्ये शक्य झालं मंदिरामध्ये करा किंवा जर आपल्या आसपास कुठे वृद्धाश्रम असेल, अनाथाश्रम असेल या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही अन्नदान नक्कीच करू शकता. त्यांचे आशीर्वाद मिळाले म्हणजेच आपल्याला सर्व काही मिळालं असं होईल. आपल्या पितरांच्या तिथीप्रमाणे श्राद्ध करा, त्यांना नैवेद्य पाणी करा.
या पितृपक्षामध्ये त्यांच्या नावाचे उपास करू जेवू घातले जातात. म्हणजेच जर स्त्री असेल तर स्त्री एखाद्या स्त्रीला जेवायला बोलवलं जातं. त्याचसोबत जर पुरुष असेल तर एखाद्या पुरुषाला जेवायला बोलवलं जातं. स्त्रियांमध्ये पण जर आहेव गेलेलं असेल, म्हणजेच एखादी स्त्री जर नवरा नवऱ्याच्या आधी मृत पावली असेल तर त्या त्यांची आहेव नवमी म्हणजेच नवमीला श्राद्ध घातलं जातं. तर त्याप्रकारे तुम्ही आपल्या पितरांच्या तिथीप्रमाणे नैवेद्य पाणी उपास करू जेवायला घालायचे आहेत. आणि या पितृपक्षामध्ये आपल्याला पितृस्तुती नक्की म्हणायची आहे. दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिणेकडे तोंड करून वाचायची आहे देवपूजेच्या देखील आधी. तर या सेवा तुम्ही या पितृपक्षामध्ये नक्कीच करू शकता. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.